शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी ही आधुनिक हायस्पीड chaff cutter kadbakutti machine आपल्यासाठी लॉन्च केली आहे. तर आज या मशीनची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत की जुन्या कुटी मशीनमध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे, हीच कुटी मशीन का घ्यायला पाहिजे किंवा काय काय ॲडव्हान्स फीचर्स आहेत त्याच्यामध्ये, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी या मशीनबद्दल या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर ही जी कुटी मशीन आहे ही 3 HP single phase Indian Agro high speed chaff cutter kadbakutti machine आहे. तर एक तासात 1 टन ते 1.25 टन कॅपॅसिटी या मशीनची आहे. तर आपण या ठिकाणी आता जाणून घेऊयात याच्यामध्ये फीचर्स काय काय आहेत. तर याला हा कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्टमुळे तुम्हाला मटेरियल ढकलायची गरज नाही, ऑटोमॅटिक चारा समोर ओढला जातो. तर बऱ्याचशा कुटी मशीनला मटेरियल ढकलावं लागतं किंवा दाबून धरावं लागतं. तर ते ह्या केसमध्ये काय आहे, तुम्हाला मटेरियल फक्त कन्व्हेअर बेल्टवर सोडलं तर डायरेक्ट दुसरा घास घ्यायचा, पहिला घास ऑटोमॅटिक चालला जातो. आता कन्व्हेअर बेल्टमध्ये मटेरियल टाकायचं म्हणल्यामुळे आपण काम या ठिकाणाहून करतो, तर काम या ठिकाणी काय करायचं असल्यामुळं ॲक्सिडेंटचा कुठलाही धोका नाही. बऱ्याच ठिकाणी बोर्ड जातात, हात जातात, तसं कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडत नाही, कारण तुमचे जे ब्लेड आहेत ते ब्लेड ह्याच्यामध्ये संपूर्णपणे पॅक आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हाय कार्बन स्टीलचे 4 कटिंग ब्लेड या मशीनला दिले आहेत, ज्याला दोन्ही बाजूने इकडे पण धार आहे आणि इकडे पण धार आहे. तर समजा एक धार जर खराब झाली तर तुम्ही दुसरी धार बदलून म्हणजे ब्लेड बदलून यूज करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, असे 4 ब्लेड असल्यामुळे सहसा धार लवकर खराब होत नाही. आता जुन्या कुटी मशीनला जर आपण बघितलं तर साईजनं मोठे असतात, पण त्या ठिकाणी दोनच ब्लेड त्याला असतात. तर आपले हे 4 ब्लेड्स आहेत, त्याच्यामुळे ब्लेड लवकर खराब होत नाहीत आणि कटिंगला देखील चांगली क्वालिटी त्याच्यामुळे येते चाऱ्याच्या कटिंगमध्ये. तर हे असे 4 ब्लेड ह्या मशीनला दिलेले आहेत. हा कन्व्हेअर बेल्ट आहे. आता तिसऱ्या ॲडव्हान्स फीचर्समध्ये याला काय आहे की याला 2 गिअर आहेत. तर चाऱ्याची जी साईज आहे ती अर्धा इंच 1 इंच करण्यासाठी याला या ठिकाणी 2 गिअर दिलेत. ते गिअर तुम्ही बघू शकता, लॉंग, न्यूट्रल, शॉर्ट. तर न्यूट्रलवर ज्यावेळेस आपण ठेवतो त्यावेळेस कुटी म्हणजे कट होत नाही, फक्त आपला हा रोटर फिरतो आतमधला. लॉंगवर केलं तर तुमचा 1 इंच चारा कट होतो आणि शॉर्टवर केलं तर अर्धा इंच. असं 2 गिअर आहेत त्याला, त्याच्यामध्ये तुम्ही साईज कंट्रोल करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, साईज कंट्रोल करता येत नाही, पण आपल्या ह्या कुटी मशीनमध्ये चाऱ्याची साईज देखील तुम्ही कंट्रोल करून जनावरांच्या गरजेनुसार तुम्ही चारा त्या ठिकाणी साईज जी आहे ती देऊ शकता. तर असं हे कन्व्हेअर बेल्ट आणि गिअरवालं मॉडेल आहे. आता आपण मटेरियल बऱ्याच ठिकाणी काय होतं की एक माणूस पाठीमागनं मटेरियल टाकतो आणि दुसरा माणूस समोरनं काय करतो, हे मटेरियल बाजूला ओढतो. तर असं नाही. आता ह्या कुटी मशीनला काय आहे की मटेरियल तुम्हाला लांब पाडायचे किंवा जवळ पाडायचे, त्यासाठी हे समोरचं जे प्लेट आहे ह्याला तुम्ही कंप्लीट ॲडजस्टमेंट आहे. ह्याला वर जर केलं तर फवारा एकदम लांब पुढे जातो, 4 फूट 5 फूट किंवा 6 फूट. आणि ह्याला जर तुम्हाला जवळ पाडायचं असेल तर ह्याला तुम्ही पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला 1 फूट पाडा, 2 फूट, 3 फूट असं पाहिजे त्या अंतरावर तुम्ही त्याला पाडू शकता. किंवा आता हिथला ढिगारा भरला तर हे ह्याला फक्त वर करायचं, चारा पुढे भरतोय. तर एकच माणूस ते हे काम एकदम म्हणजे ह्या कुटी मशीनवर काम करू शकतो, त्याला 2 माणसांची गरज नाहीये. तसेच आता साईज न बघाल, वजन जर बघितलं तर फक्त 75 किलो वजन आहे. तसे बॉडीनं वगैरे मजबूत आहे, पण आवाढव्य वजन नाही. एक माणूस ह्याला इझिली हँडल करू शकतो. तर ह्याला खाली टायर दिलेत, तर तुम्ही म्हणत असाल टायर कशामुळे दिलेत, तर ज्यावेळेस आपल्याला मशीन काम करायचं त्यावेळेस तुम्ही गोट्यात न्या किंवा इलेक्ट्रिकल आपलं जे स्टेशन आहे किंवा जिथं आपलं बोर्ड आहे तिथं तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि काम झालं की परत त्याला माघारी पण आणून लावता येते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे टायर असल्यामुळे ही मुवमेंट आपल्या या ठिकाणी करता येते. तर शेतकरी बंधूंनो, हे 3 HP सिंगल फेज आणि 100% कॉपर वाइंडिंग असणारी मोटर आपण याला जोडलेली आहे. मोटर दाखवा इकडं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला इथं इकडं 100% कॉपर वाइंडिंगचं मोटर आपण याला जोडलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता ही जो स्पीड जे आहे ते 2800 RPM, म्हणजे डबल स्पीड. आता बऱ्याचशा कुटी मशीन मार्केटमध्ये आहेत पण 1400 RPM speed आहे. तुम्ही जे कधी स्पीड चेक करायला गेला तर तुम्हाला ते गोष्ट लक्षात येईल. तर आपलं हे जे मॉडेल आहे ह्याला 2800 RPMचं स्पीड आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे पण दाखवता ना की आपलं जे मॉडेल आहे आता हे बेल्ट प्लस गिअरचं मॉडेल आहे आणि 2800 RPM speed आहे, 3 HPचे रेटेड पॉवर आहे याला. आणि शेतकरी बंधूंनो, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे 3 HP single फेजचं मोटर याला जोडलं आहे. तर याची जी कटिंग क्षमता आहे एक तासामध्ये 1 टन ते 1.25 टन कटिंग तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कटिंग करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं ऊस असेल, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, हत्ती घास किंवा मका असेल, सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी कट करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता आणि पाहिजे तो चारा तुम्ही सोबत घेऊन या. त्याच्यामध्ये ओला असेल, सुका असेल किंवा जो तुम्हाला शंका आहे की बाबा मशीनमध्ये कट होईल नाही, कारण इंडियन ॲग्रोमध्ये तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातो. फक्त पाहिजे तो चारा तुम्ही सोबत येताना घेऊन या. तर अशा रीतीनं डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता किंवा ज्या शेतकऱ्यांना इथं येणं शक्य नाही आहे त्यांनी घर बसल्या आमचा जो हा व्हॉट्सअप क्रमांक आहे या क्रमांकाला संपर्क साधून याची पूर्ण माहिती तुम्ही घर बसल्या आपल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. या नंबर जो आपला आहे 9561267225, 9561267225 आपला हा जो क्रमांक आहे या क्रमांकाला तुम्ही संपर्क साधा. तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास या मशीनची डिलिव्हरी देखील तुम्हाला घर बसल्या मिळवता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या या नंबरवर संपर्क साधायची गरज आहे आणि ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी डायरेक्ट कंपनीमध्ये भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. कारण ह्याचं जे प्रॅक्टिकल बघितल्यानंतर किंवा तुम्ही हे मशीन बघितल्यानंतर तुम्ही दुसऱ्या मशीनचा विचार करणार नाही याची गॅरंटी आमची आहे. कारण सर्वच ॲडव्हान्स फीचर्स जे जुन्या मशीनमध्ये जे जे काही प्रॉब्लेम असतील, कन्व्हेअर बेल्ट नसतो, मोटर 1400 RPMची राहते किंवा गिअरमध्ये आपला कमी जास्त चारा साईज करता येत नाही, तसेच वजन खूप असतं त्याच्यामुळे उचलता जमत नाही, एका जागेवर दुसऱ्या जागेवर नेता येत नाही. तर ते सर्व ॲडव्हान्स फीचर्स आपल्याला या एकाच मशीनमध्ये मिळतात. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम शेतकरी बांधव या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची ऑनलाईन बुकिंग करू शकता. आणि आता कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता जे जे आपले dudh utpadak shetkari बांधव असतील किंवा बाकीचे शेळी पालन करणारे असतील, असे प्रत्येक शेतकरी बांधवांना चारा कुठे केल्यानंतर त्यांच्या चाऱ्याची देखील बचत होते, वेळेची बचत होते.
आणि परिणामी दुधाची क्षमता देखील वाढते किंवा सर्वच गोष्टींमध्ये तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. चाऱ्याची साईज जर तुम्ही या ठिकाणी बघाल तर एकदम अर्धा इंच आणि 1 इंच. आता ही तुम्हाला लक्षात येईल साईज, ही दोन साईज आहे, तर ही अर्धा इंच आणि 1 इंच असं एकदम क्लोज कंट्रोल. पाल्याची देखील तुम्ही या ठिकाणी बारकी कुठे या ठिकाणी बघू शकता. हे बघा, आता हे आता आपण कस्टमरला दाखवलं होतं, पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता की साईज कुठे साईज, तर अतिशय क्लोज कंट्रोल त्याच्यामध्ये आहे. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि नंतर बुकिंग करा किंवा घर बसल्या बुकिंग करायचे असल्यास दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.